आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र लोकसमीक्षा सुपरफास्ट.
Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
शहरातल्या वर्दळीच्या रस्त्यावर महाविद्यालयीन तरुणीची छेड काढण्यात आली होती. या प्रकरणामध्ये नानलपेठ पोलिसात गुन्हा नोंद झाला. त्यानंतर पोलिसांनी तपासाची चक्र गतीनं फिरवून यातील आरोपीला ताब्यात घेतलंय. या प्रकरणी आज नर्सिंगच्या विद्यार्थिनींनी नानलपेठ पोलीस ठाण्यावर मोर्चा काढत सदर आरोपीला कठोरात कठोर शिक्षा करावी आणि महाविद्यालयाच्या परिसरात दामिनी पथक तैनात करण्यात यावं अशी मागणी केली आहे. या प्रकरणात आरोपी असलेला हा विकृत मानसिकतेचा असून त्याच्यावर कठोरात कठोर कारवाई करायची मागणी या विद्यार्थिनींनी पोलीस प्रशासनाकडे केली आहे. तर यावेळी नर्सिंगच्या शेकडो विद्यार्थिनी नानलपेठ पोलीस ठाण्यात जमा झाल्या होत्या. यावेळी पोलिसांचा बंदोबस्त देखील दिसून आला आहे. यावेळी उपस्थित विद्यार्थ्यांनी सदर घटनेचा तीव्र शब्दात निषेध करत आरोपीवर कारवाई करण्याची मागणी केली आहे. महाविद्यालयीन तरुणीची छेड काढण्याचा प्रकार परभणीतल्या वर्दळीच्या रस्त्यावर घडल्यानंतर सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल झाला. याबाबत संबंधित तरुणीच्या वतीनं नानलपेठ पोलिसांना तक्रार दाखल करण्यात आली. त्यावरून पोलिसांनी या आरोपीला अटक देखील केली आहे. त्याला कठोर शासन करण्याची मागणी शहरातील महिलांच्या वतीनं आज जिल्हा प्रशासनाकडे करण्यात आली आहे. याबाबत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या महापालिकेतील माजी विरोधी पक्षनेत्या अंबिका ढाळे यांच्या नेतृत्वाखाली महिला पदाधिकाऱ्यांनी पोलीस अधीक्षकांना निवेदन दिले आहे. या निवेदनावर अंबिका ढाळे यांच्यासह दीपा बोरुळ, मंदा वाघमारे, संगीता परवाळे, सविता मठपती, कांचन राठोड, मीरा कपाळे, वैशाली खांडे, कीर्ती चौधरी, स्वाती बेजगमवार, कौशल्या पालकर, अस्मिता जाधव, राणी वर्मा, अर्चना नेमाने, मनीषा संघई, संगीता चट्टे, छाया गवारे आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत. परभणी जिल्ह्यातल्या समस्त अल्पसंख्याक बांधवांच्या वतीनं जिल्हा प्रशासनाला आज निवेदन सादर करण्यात आलंय. भारतात मुस्लिम समाज हा अल्पसंख्याक आहे, तर बांगलादेशात हिंदू समाज अल्पसंख्याक आहे. त्यामुळे अल्पसंख्याक बांधवांच्या वेदना आम्हाला समजतात. बांगलादेशात मागील 4 महिन्यांपासून जी अराजकता माजली आहे ती हाताळण्यात बांगलादेश प्रशासन संपूर्णतः अपयशी ठरलं असल्याचं निवेदन देण्यात आलं आहे. या निवेदनावर Mahmood Khan, advocate M A. Beg, advocate Shufiya Farooqui, advocate Mujahid sir, Syed Atiq Syed Zakir, Shaikh Zeeshan Shaikh Suleman, Sufiyan Khan, Sarfaraz Khan, Salman Khan, Mohammad Muzammil, Shaikh Mustafa, Arib Ansari, Shahbaz Khan, Ilyas Khan आदींची उपस्थिती होती.
महाविद्यालयातून सामान्य रुग्णालयात पायी जात असताना आरोपीनं तरुणीची छेड काढल्याप्रकरणी आरोपीवर नारायणपेठ पोलिसात गुन्हा नोंदवण्यात आला. या घटनेचं गांभीर्य लक्षात घेताच पोलिसांनी परळी तालुक्यातल्या धर्मापूर येथून रविवारी रात्री उशिरानं आरोपीचा पाठलाग करत त्याला ताब्यात घेतलंय. परभणीतल्या महात्मा फुले महाविद्यालय परिसरात रस्त्यानं मैत्रिणीसोबत सरकारी दवाखान्याकडं शुक्रवारी दुपारी सामान्य रुग्णालयाकडे फिर्यादी तरुणी पायी जात होती. यावेळी तिच्या पाठीमागील बाजूनं एका दुचाकी चालकानं फिर्यादीच्या समोर येऊन फिर्यादीस लज्जा निर्माण होईल असं कृत्य केलं. त्यानंतर दुचाकी चालक तेथून पळून गेला. या प्रकरणी नानलपेठ पोलिसात गुन्हा नोंदवण्यात आला. गुन्ह्याचं गांभीर्य पाहून पोलीस प्रशासनानं तात्काळ तपासाची चक्र फिरवली आणि आरोपी हा परळी तालुक्यातल्या धर्मापुरीत असल्याचं समजताच पोलीस धर्मापुरीला रवाना झाले. मात्र याची कुणकुण लागताच आरोपीने तिथून पळ काढला. पोलिसांनी पाठलाग करत मोहम्मद असलम मोहम्मद सलीम या आरोपीला ताब्यात घेतलंय. ही कारवाई अतिरिक्त पोलीस अधीक्षक यशवंत काळे, पोलीस उपाधीक्षक दिनकर डंबाळे, पोलीस निरीक्षक चिंतामण कामठेवाड यांच्या मार्गदर्शनाखाली निलेश कांबळे, शोएब पठाण, भगवान सोडगीर, अंबादास चव्हाण यांच्या पथकानं केली आहे.
गुडघे दुखत आहेत? आता काळजी नको. आयुर्वेदिक उपचाराने गुडघ्यावर उपचार करा आणि जगा आनंदी आयुष्य. बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, तलाठी कार्यालयाच्या पाठीमागे, वसमत रोड, परभणी. संपर्क डॉक्टर गोविंद कामटे, मोबाईल क्रमांक 9923300914.
परभणी तालुक्यातल्या भोगाव साबळे इथं गाळमुक्त धरण आणि गाळयुक्त शिवार अभियानांतर्गत झालेल्या कामाबाबत जिल्हाधिकारी तसंच जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांकडे 9 डिसेंबर रोजी लेखी निवेदनाद्वारे तक्रार दाखल करण्यात आली आहे. शिवसेनेचे नेते आनंद भरोसे यांच्या नेतृत्वाखाली शेतकऱ्यांनी हे निवेदन जिल्हाधिकाऱ्यांना दिले आहे. महात्मा ज्योतिबा फुले खोपडी यवतमाळ या सेवाभावी संस्थेमार्फत 18 मे 2023 ते 29 मे 2023 या कालावधीत भोगाव सावळे येथील शेतकऱ्यांना तलावातील गाळ काढण्यासाठी अनुदान देण्यात आलं होतं. परंतु संबंधित ग्रामपंचायतीनं रकमेचा अपहार करून 55 लोकांची बनावट यादी तयार केल्याचा आरोप निवेदनामध्ये करण्यात आला आहे. परभणीचं रेल्वे स्थानक म्हणजे भटक्या कुत्र्यांचं आश्रयस्थान बनलं असून याकडे रेल्वे प्रशासनानं साफ दुर्लक्ष केलं असल्याचं दिसून येतं. रेल्वे स्थानकाच्या तीनही प्लॅटफॉर्मवर मोठ्या प्रमाणात भटकी कुत्री ठाण मांडून बसल्याचं दिसत आहे. हे कुत्रे प्रवाशांना चावा देखील घेऊ शकतात, त्यामुळं प्रवाशांना दुखापतीला सामोरं जावं लागतं. अनेक रेल्वे प्रशासनानं या भटक्या कुत्र्यांकडे लक्ष देऊन त्यांचा बंदोबस्त करावा अशी मागणी प्रवासी वर्गातून होऊ लागली आहे. परभणी तालुक्यातल्या संबर इथं आज पहाटे 4 वाजेच्या सुमाराला रेतीचं अवैध उत्खनन करत असताना आढळून आलेला स्वराज कंपनीचा केनीसह ट्रॅक्टर उपविभागीय अधिकारी दत्तू शेवाळे आणि तहसीलदार संदीप राजापूर यांच्या मार्गदर्शनाखाली गौण खनिज उत्खनन व वाहतूक प्रतिबंध पथकानं जप्त करून तहसील कार्यालयात आणून लावला आहे. या कारवाईमध्ये ज्ञानेश्वर बुलबुले, माणिकगिरी, हनुमान राऊत, आकाश मोरे, रामेश्वर कल्ले, अशोक कुरे आदींनी सहभाग नोंदवला.
SSC राष्ट्रीय शैक्षणिक धोरणानुसार तयार करण्यात आलेल्या राज्य अभ्यासक्रम आराखड्यात 10वीच्या परीक्षेसंदर्भात महत्त्वाचा प्रास्ताविकात बदल करण्यात आला आहे. त्यानुसार गणित आणि विज्ञान या विषयामध्ये 35 गुणांपेक्षा कमी आणि 20 गुणांपेक्षा अधिक गुण असल्यास 11वीला प्रवेश घेता येणार आहे. राज्य शैक्षणिक संशोधन आणि प्रशिक्षण परिषदेनं तयार केलेल्या राज्य अभ्यासक्रम आराखड्याच्या मसुद्याला राज्य शासनानं नियुक्त केलेल्या सुकाणू समितीनं अंतिमतः मान्यता दिली आहे. हा आराखडा राज्य शैक्षणिक संशोधन आणि प्रशिक्षण परिषदेच्या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आला आहे. धनगर समाजाला ST प्रवर्गातून आरक्षण मिळत नाही यातून नैराश्य आल्यानं परभणी तालुक्यातल्या सनपूर येथील भरत गमाजी बसुले या 24 वर्षीय तरुणानं लिंबाच्या झाडाला गळफास घेत कठोर पाऊल उचललंय. या प्रकरणी ग्रामीण पोलिसात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. धनगर समाजाला ST प्रवर्गातून आरक्षण देण्याच्या मागणीसाठी गेल्या अनेक वर्षापासून समाज आग्रही आहे. विविध मार्गाने आंदोलन होत आहेत, मात्र प्रश्न प्रलंबित पडल्यानं समाजात नैराश्य पसरत असल्याचं यावरून दिसून येतं.
Red Apple furniture,
Smart furniture for smart people.
Exclusive.
Parbhani शहरातील भव्य शोरूम रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, भारतातील स्मार्ट फर्निचर ब्रँड आता आपल्या परभणी शहरामध्ये.
हो हो, आता आपल्या परभणी शहरामध्ये.
या अंतर्गत ऑफिस, डायनिंग, इत्यादी प्रकारचे फर्निचर आपणास मिळेल.
बेडरूम, लिव्हिंग
Bedroom set, dressing table, कपाट, टीपॉय
bed, sofa set, डायनिंग टेबल आणि स्टील फर्निचर
इत्यादी सर्व प्रकारचे फर्निचर तेही आकर्षक किमतीमध्ये उपलब्ध आहे.
एक वेळ अवश्य भेट द्या. रेड ॲपल फर्निचर, MIDC परिसर, भारतीय स्टेट बँकेच्या जवळ, परभणी.
परभणी शहर महानगरपालिकेत संत संताजी जगनाडे महाराज यांची जयंती साजरी करण्यात आली. 8 डिसेंबर रोजी सकाळी 11 वाजता संत संताजी जगनाडे महाराज यांच्या जयंतीनिमित्त पुष्पहार अर्पण करून त्यांना अभिवादन करण्यात आलं. यावेळी भगवान यादव, राजकुमार जाधव, रमेश मोगल, कैलास काकडे यांची उपस्थिती होती. दरवर्षी 24 डिसेंबर हा राष्ट्रीय ग्राहक दिन म्हणून साजरा केला जातो. त्या अनुषंगानं 15 डिसेंबर ते 31 डिसेंबर या दरम्यान ग्राहक जागरण पंधरवाडा साजरा करण्यात यावा असं निवेदन अखिल भारतीय ग्राहक पंचायत शाखा गंगाखेडच्या वतीनं तहसीलदार उषाकिरण शृंगारे आणि पुरवठा अधिकारी प्रीतम दोडाल यांना 9 डिसेंबर रोजी देण्यात आले. यावेळी गोपाळ मंत्री, सय्यद ताजुद्दीन, सुधाकर चव्हाण, महमूद शेख, सोपान टाले, प्रतिमा वाघमारे, मंजुषा जामगे, परशुराम पापडू, राजकुमार मुंडे आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत. गंगाखेड शहरातल्या प्राध्यापक कॉलनीत भर दिवसा घरफोडी करून अज्ञात चोरट्यांनी रोख रकमेसह 3.25 लाख रुपयाचा ऐवज लंपास केल्याची घटना 8 डिसेंबर रोजी घडली आहे. जिल्हा परिषद शिक्षक असलेले दत्ता फड हे रविवारी कामानिमित्त बाहेरगावी गेल्यानं आणि त्यांच्या पत्नी छाया फड या दुपारी 12:30 वाजच्या सुमाराला घराला कुलूप लावून एका शाळेच्या कार्यक्रमात गेल्या. सायंकाळी 4:30 वाजच्या सुमाराला त्या घरी आल्या असता घराच्या दरवाजाचं कुलूप खाली पडलेलं व कोंडा तुटलेला दिसला. घरात जाऊन पाहणी केली असता घरातील कपाट उघडं दिसलं व कपाटातील कपडे अस्ताव्यस्त पडलेले व सोन्या चांदीचे दागिने आणि रोख रक्कम ठेवलेल्या कपाटाचं लॉकर तुटलेलं दिसून आलं. कपाटात ठेवलेले सोन्या चांदीचे दागिने व रोख रक्कम असं एकूण 3,25,000 रुपयाचा ऐवज चोरून नेल्याचं फिर्यादीत नमूद करण्यात आलंय.
शाळेमध्ये स्पर्धात्मक वातावरण निर्माण होऊन विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास व्हावा तसंच आनंददायी वातावरण निर्मिती व्हावी यासाठी मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अभियान राबवण्यात येतं. या अभियानाच्या दुसऱ्या टप्प्यात मानवत तालुक्यातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा भोसा या शाळेनं तालुक्यातून तृतीय क्रमांक पटकावला आहे. शाळेच्या यशाबद्दल गट शिक्षणाधिकारी मनोज चव्हाण, विलास लांडगे, अनंत जाधव व सर्व सदस्यांनी अभिनंदन केले आहे. परभणी शहरात 29 डिसेंबर रोजी राज्यस्तरीय अण्णाभाऊ साठे विचार साहित्य संमेलन आयोजित केलं असून लाल सेनेच्या वतीनं साहित्य संमेलनाची परंपरा मागील 2 दशकांपासून सुरू आहे. यावर्षी 29 डिसेंबर रोजी महात्मा फुले विद्यालय जिंतूर रोड परभणी इथं संपन्न होणाऱ्या संमेलनाच्या अध्यक्षपदी ग्रामीण कथाकार राजेंद्र गहाळ तर स्वागताध्यक्ष म्हणून महात्मा फुले एज्युकेशन सोसायटीचे सहसचिव अजय गव्हाणे यांची निवड करण्यात आली. या निवडीची बैठक महात्मा फुले विद्यालयात रविवारी संपन्न झाली. अध्यक्षस्थानी माजी आमदार विजय गव्हाणे, वाशिमचे शिक्षणाधिकारी विठ्ठल भुसारे, गणपत भिसे, उत्तम गोरे, प्रकाश बनपट्टे, अशोक उबाळे, अविनाश मोरे, LD Kadam, Kondiba Jadhav, Siddhant Bhise, Vikas Gore, Pradeep Bhise, Aman Kadam आदींसह पदाधिकारी उपस्थित होते. क्रीडा व युवक सेवा संचालनालय महाराष्ट्र राज्य पुणे व जिल्हा क्रीडा अधिकारी परभणी यांच्या संयुक्त विद्यमाने जिल्हास्तर, विभागस्तर, राज्यस्तर स्पर्धा पार पडल्या. यामध्ये kho kho, gymnastic, wushu, squash, कुस्ती, table tennis, archery, karate, cycling, बुद्धिबळ अशा विविध क्रीडा स्पर्धांमध्ये बाल विद्यामंदिर हायस्कूल वैभवनगर शाखेच्या खेळाडूंनी घवघवीत यश संपादन केले. यामध्ये टेबल टेनिस या खेळामध्ये अनुज कवठेकर, अवधूत कवठेकर या खेळाडूंनी राज्य स्पर्धेत रौप्य पदक मिळवले. जिंतूर तालुक्यातील चिंचोली काळे इथं दरवर्षीप्रमाणे भागवत सप्ताहाला प्रारंभ झाला आहे. भागवताचार्य हरिभक्त परायण गिरीश महाराज रामपुरीकर हे कथेचं वाचन करत असून त्यांना लिंबाजी महाराज ठोंबरे, विवेक देशमुख, देविदास वावरे, गणेश उंडेगावकर, ज्ञानेश्वर तळेकर, नागेश जोशी हे साथ देत आहेत. दैनंदिन कार्यक्रमामध्ये काकडा भजन, ज्ञानेश्वरी पारायण, हरिपाठ आणि रात्री कीर्तन व हरिजागर संपन्न होतोय. यावेळी हरिभक्त पारायण कांता महाराज धरीकर, सचिन महाराज ढोले, तुकाराम महाराज, मधुकर महाराज खापरे, मुकुंद महाराज हिशीकर, चांगदेव महाराज कंडारीकर, वैजनाथ महाराज गरड आदींचा समावेश आहे. तर समारोप हरिभक्त पारायण त्र्यंबक महाराज दस्तापूरकर यांच्या कार्याच्या कीर्तनानं होणार आहे. सर्वसमावेशक सर्व स्तरातील नवयुवा तरुण तरुणींना कला, क्रीडा, संस्कृती, साहित्य या क्षेत्रामध्ये प्रशिक्षणासह संधी उपलब्ध करून देण्याविषयी महत्त्वपूर्ण बैठक घेण्यात आली. बैठकीच्या अध्यक्षस्थानी भानुदास शिंदे तर प्रमुख पाहुणे म्हणून विजय वाकोडे यांची उपस्थिती होती. शेतकरी, नवतरुण, बेरोजगार, कला, क्रीडा आणि साहित्य या प्रकारात होतकरू तरुणांना योग्य संधी देणं हे ध्येय असल्याचं समीर दुधावकर यांनी सांगितलं. यावेळी विजय वाकोडे यांनी दुधावकर परिवाराचं सर्व समाजाच्या उन्नतीतील योगदान सांगितलं. यावेळी शेषराव मोहिते, दादाराव काळे, संजय सारणीकर, कपिल शिंदे, राजेश बालटकर, अर्जुन पंडित, वैभव काकडे, लखन जामकर, बालाजी कराळे, राहुल घनसावंत, स्वप्नील बोर्डे, रमेश घनसावंत, विश्वजित गायकवाड, संजय मुळे, गजानन सुगंधे, राजेश बालटकर आदींची उपस्थिती होती.
परभणी हिंगोली या दोन जिल्ह्याचा 2 दिवसीय इज्तेमा 1 जानेवारीपासून परभणी येथील जिंतूर रोड इथं संपन्न होतोय. या इज्तेमाची जय्यत तयारी सुरू करण्यात आली असून या इज्तेमासाठी हजारोंच्या संख्येनं भाविक हजेरी लावणार असून इज्तेमास्थळी जवळपास 85 एकर जमिनीचं सपाटीकरण करून या ठिकाणी भाविकांना बसण्यासाठी भव्य स्वरूपात शामियाना उभारला जातोय. तर चहा पाण्याची, जेवणाची आणि वजूखाने, स्वच्छतागृह, तज्ज्ञ डॉक्टर, मोफत आरोग्य औषधी उपचार, शौचालय, वीज पुरवठा, त्याचबरोबर 2 जिल्ह्यातून येणाऱ्या वाहनांसाठी पार्किंगची व्यवस्था करण्याचं काम सध्या सुरू आहे. इज्तेमाचं नियोजन कमिटीच्या माध्यमातून हे काम करण्यात येत असून कमिटीने दिलेल्या आदेशाप्रमाणे परभणी व हिंगोलीच्या भाविकांकडून हे काम केलं जात आहे. या इज्तेमाला यशस्वी करण्यासाठी अनेक स्वयंसेवक व प्रतिष्ठित नागरिक पुढाकार घेत आहेत.
Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला subscribe करा. धन्यवाद.